जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कमी टाईममध्ये मी जास्त प्रश्न इथे घ्यायचा प्रयत्न करणार आहेत. वेळ वाया न घालता प्रश्नास सुरुवात करूया. आता प्रश्न क्रमांक 1 खूप महत्त्वाचा आहे, एक्झाममध्ये देखील आलेला आहे. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात कोण प्रधान होते असा प्रश्न आहे बघा. तर त्यांचं नाव काय, तर मोरो त्रिंबक पिंगळे असं त्यांचं नाव आहे, जे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात प्रधान होते बघा. चला पुढे, पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी 7 बेटाचे शहर कोणते? तर बघा, खालीलपैकी 7 बेटाचे शहर आहे मुंबई, जे आपल्या महाराष्ट्राची राजधानी, 7 बेटाचे शहर. चला पुढे, पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे प्रश्न क्रमांक 3. भारतातील पहिली रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? एक प्रश्न असा येतो की भारतातील पहिले रेल्वे मार्ग कोणत्या 2 जिल्ह्यादरम्यान, तर मुंबई ते ठाणे. आता दुसरा प्रश्न, कोणत्या वर्षी सुरू झाला? तर आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे, तर 1853. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. भारतातील राजमुद्रा सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या आधारे तयार करण्यात आली आहे बघा. सारनाथ येथील मूळ अशोक स्तंभावर किती सिंह कोरले आहेत? किती सिंह कोरले आहेत हे आपला प्रश्न आहे. तर 2, 3, 4 किंवा 5. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 4. चला पुढे बघा, हा प्रश्न खूप एक्झाममध्ये आलेला आहे. मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पेट्रोलियम. मुंबई हाय हे पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी संबंधित आहे बघा. चला पुढे, पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे प्रश्न क्रमांक 6. बघा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत चला. 6 नंबरचा प्रश्न आहे, हवेच्या प्रदूषणात जास्तीत जास्त जबाबदार असलेला वायू कोणता? हवेच्या प्रदूषणात जास्तीत जास्त जबाबदार असलेला वायू कोणता असा आपला प्रश्न आहे. तर कार्बन मोनॉक्साईड. चला पुढे, प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे. एक प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्राची सीमा किती राज्याला भिडलेली आहे? तर एकूण 6. खालीलपैकी कोणत्या राज्याचा 6 राज्यामध्ये समावेश होत नाही? कोणतं राज्य आहे ते? तर तामिळनाडू या राज्याचा समावेश होत नाही. मध्य प्रदेशचा होतो, आंध्र प्रदेश आणि गुजरात. गुजरात राज्याची राजधानी काय असं जर प्रश्न तुला आला तर गांधीनगर, मध्य प्रदेशची भोपाळ, तामिळनाडूची काय तर चेन्नई. आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी काय हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते तीर्थक्षेत्र गोदावरीच्या काठी वसलेले नाही? हा प्रश्न आलेला आहे बघा अगोदर देखील. तर काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पंढरपूर. चला पुढे. प्रश्न क्रमांक 9, सत्यशोधक समाजाचे संस्थापक कोण आहेत? सत्यशोधक समाजाचे संस्थापक आहे महात्मा फुले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. 10 नंबरचा प्रश्न आहे की पुणे जिल्ह्यामध्ये भाटघर जलविद्युत प्रकल्प हा टिंबटिंब नदीवर आहे. नदीचं नाव आहे नीरा. भाटघर जलविद्युत प्रकल्प नीरा नदीवर आहे, जे पुणे जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, आगा खान पॅलेस कोठे आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये आगा खान पॅलेस आहे. पुढे आता प्रश्न क्रमांक 12 आहे. कमी टाईममध्ये आपण 12 प्रश्न केले बघा. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1916 साली महिला विद्यापीठाची स्थापना कोठे केली? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP करून ठेवा, कारण की खूप एक्झाममध्ये आलेला आहे हा प्रश्न. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1916 साली पुणे या जिल्ह्यामध्ये महिला विद्यापीठाची स्थापना त्यांनी केली होती बघा. पुढे 13 नंबरचा प्रश्न आहे, अहमदनगर हा जिल्हा पुणे जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस आहे? तर पूर्व आणि उत्तर, डी नंबरचं योग्य ठरेल. क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर, नवीन नाव आहे अहिल्यानगर.
पुढे 15 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कोठे आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील रसायन प्रयोगशाळा आहे. पुढील प्रश्न, वन लाईनर प्रश्न आता 16 नंबरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? तर आशिया हा खंड जगातील सर्वात मोठा खंड आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17 आपल्यासमोर आहे, जगातील सर्वात लहान खंड कोणता? तर ऑस्ट्रेलिया हा जगातील सर्वात लहान खंड आहे बघा. पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे, प्रश्न क्रमांक 18, भारतात पहिली इलेक्ट्रिक ट्रेन कधी धावली? तर 1925. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर विल्यम बेंटिंक. 20 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. बघा, आपण कमी टाईममध्ये जास्त प्रश्न घेणार आहोत. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर राजेंद्र प्रसादजी हे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21, शून्याचा शोध कोणी लावला? तर आर्यभट यांनी. कागदाचा शोध चीन या देशामध्ये लागला होता. पुढे 22 नंबरचा प्रश्न आहे, हिंदी भाषेची लिपी कोणती आहे? तर देवनागरी. मराठी भाषेची देखील देवनागरी. पुढे 23 नंबरचा प्रश्न, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती कोण आहे? तर हे आहे नील आर्मस्ट्रॉंग. 24 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, राज्यसभेचे सदस्य किती काळासाठी निवडले जातात? तर 6 वर्ष. 25 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, भारतीय संविधानात किती अनुसूची आहेत? तर 12 अनुसूची आहे. 26 नंबरचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? तर स्टेप्स. 27 नंबरचा प्रश्न आहे, महात्मा गांधींचे संपूर्ण नाव काय? तर मोहनदास करमचंद गांधी. 27 नंबरचा प्रश्न झाला. आता 28 नंबरचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचा वाढदिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? 2 ऑक्टोबर रोजी. पुढे 29 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, सूर्योदयाच्या भूमीच्या नावाने कोणता देश प्रसिद्ध आहे? तर जपान. पुढे 30 नंबरचा प्रश्न, मागाशी सांगितलं तुम्हाला की कागदाचा शोध चीन या देशामध्ये लागला. 31 नंबरचा प्रश्न, सर्वात जुना वेद कोणता? ऋग्वेद.
32 नंबरचा प्रश्न आहे, हिंदी भाषेची लिपी कोणती? देवनागरी. हा प्रश्न मागाशी झाला, माफ करा. 33 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर कोणते? तर टोकियो. 34 नंबरचा प्रश्न, सम्राट अशोकाचे शिलालेख प्रथम कोणी वाचले? तर जेम्स प्रिन्सेप असं त्यांचं नाव आहे. 35 नंबरचा प्रश्न, भारताचे शेक्सपियर कोणाला म्हणतात? तर कालिदास यांना. बघा, आपण 35 प्रश्न फक्त 9 मिनिटांमध्ये घेतलेले आहे. आवडत असेल तर लाईक शेअर करत चला. 36 नंबरचा प्रश्न, फा ही एन भारतात किती वर्ष राहिला? 6 वर्ष. 37 नंबरचा प्रश्न, अलेक्झांडरचे गुरु कोण होते? ॲरिस्टॉटल. 38 नंबरचा प्रश्न, बक्सरची लढाई कधी झाली? तर 1764. 39 नंबरचा, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तर 1906. 40 नंबरचा प्रश्न, चीनी प्रवासी फा हिएन कोणाच्या कारकिर्दीत भारतात आले? तर चंद्रगुप्त दुसरा.